हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन रेसिपीमध्ये. तर तुमच्यासाठी मी आज छान आणि नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, चीज गार्लिक ब्रेड. तर नवीन आणि छान आहे, मस्त आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल घंटी येते, ती क्लिक करा आणि ऑल करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला पोचेल आणि माझ्या छान छान रेसिपी पहिले तुम्हाला बघायला भेटतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं घेतले 4 ब्रेड घेतलेले आहे मोठ्या मोठ्या साईजचे, म्हणजे हे जे ब्रेड आहे ते सँडविच ब्रेड आहे, तर ते घेतलेले आहे. आणि मी त्याच्यानंतर इथं ऑरिगॅनो घेतलेला आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, बटर घेतलेला आहे आणि लसूण पण घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत सॉस पण लागणार आहे. तर बघा, लसूण घेतला आहे आणि तो पहिले हातावर चुरगळून घेतला आणि त्याच्या चुरगळल्यानंतर पूर्ण साल त्याचा निघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला जास्त साल काढायचं नाही आहे, कारण की गावरान लसूण आहे आणि गार्लिक ब्रेड म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये लसणाचा वापर जास्त आहे आणि सालसोबत असला लसूण की त्याची टेस्ट जास्त येते. तर बघा, इथं लसूण घेतलेला आहे आणि तो ठेचून घेतलेला आहे, चीजचे स्लाइस घेतलेले आहे, बटर घेतलेला आहे. बटर मी इथं 1 चमचा घेतलेला आहे मोठावाला आणि ब्रेड मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते, ते पण अर्धा तास बाहेर काढून घेतलेले आणि बटर पण आहे ना फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, ते पण रूम टेम्परेचरला येण्यासाठी अर्धा तास बाहेर काढून ठेवलेलं होतं. तर बघा, एका बाउलमध्ये मी आहे ना लसूण आणि बटर टाकून घेतले, त्याची चांगली पेस्ट बनवायची आपल्याला, एक मसाला तयार करायचा थोडक्यामध्ये. तर बघा, बटर आणि लसूण, लसूण खूप सगळा घ्यायचा आहे बरं का, लसूण याला कंजूशी करायचं नाही, नाहीतर लसणाचा फ्लेवर येणार नाही, ते गार्लिक ब्रेड लागणार नाही, त्यामुळे लसूण खूप सगळा घ्यायचा आहे. ऑरिगॅनो टाकून घ्यायचं आहे, ऑरिगॅनो टाकायचे, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. चिली फ्लेक्स म्हणजे काय असतं, आपल्या जे मिरची असते ना तीच मिरची असते, त्याच्यामध्ये जास्त बिया असतात आणि थोडंसंच साल असतं, तर ते आपलं चिली फ्लेक्स घ्यायचं आहे, ते आपल्याला घरगुती पण बनवता येतं. त्याच्यानंतर हे दोन्ही मी चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेतले, मस्त असं पेस्ट बनवायची. याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकायची आहे, माझ्याकडं कोथिंबीरचा स्टॉक संपलेला होता, कारण की आठवडा जवळ आले की माझ्या भाज्या संपायला येतात, तर भाज्या ऑलमोस्ट सगळ्या संपलेल्या होत्या. मग काहीतरी युनिक आपली रेसिपी चालू आहे. छान अशी पेस्ट इथं आपली बनवून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण आता घेणार आहे ब्रेड. ब्रेड घेतले, त्याच्यानंतर आपल्याला वापरायचे चीज. चीज गार्लिक ब्रेड म्हटल्यावरती चीज तर येणारच. तर तुम्ही तुमच्याकडे स्लाइस जर चीज अवेलेबल नसेल ना, तर मग मोझरेला चीज टाकलं तरी चालतं, नाहीतर क्यूब असतात चीजचे, ते किसणीने किसून टाकायचं बारीक, ते टाकलं तरी छान होतं. असं नाही की स्लाइसच पाहिजे चीजचं, जे अवेलेबल असेल ते टाकलं चीज तरी चालतं, फक्त चीज टाका. त्याच्यानंतर मग त्याच्यावर टाकले चिली फ्लेक्स टाकलेत आणि ओरिगॅनो टाकले, हे दोन्ही मस्तपैकी चांगलं टाकून घेतले. आणि त्याच्यावरती आपण आता ठेवणार आहे ब्रेड ठेवणार आहे एक.
मस्तपैकी आता याच्यावर आपण जे मसाला बनवला आहे ना तो मसाला चांगला असा पसरून घेणार, त्याच्यावर स्प्रेड करून घेणार आहे. चांगला असं पसरून घ्यायचं, सगळ्या साईडला लागला पाहिजे, टोकाला टोकापर्यंत गेला पाहिजे तो मसाला, त्याने टेस्ट आपली अजून छान येते. तर बघा व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर आता या मसाल्यामध्ये माझं एकच ब्रेड होणार आहे. मी 2 ब्रेड घेतले होते पण दोन्ही ब्रेडला हा मसाला पुरणार नाही, त्यामुळं मी सध्या कंजूशी करणार नाही आहे, त्यामुळे मी पूर्ण याच्यावरतीच ह्या दोन्ही ब्रेडवरतीच लावून घेणार आहे. तर चला आपलं एका साईडला तर लावून झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडने आपण तव्यावरती गेल्यानंतर लावणार आहे. हे ब्रेड तव्यावरती गेल्यावर तवा ठेवला आहे, तवा गरम झाला आहे. तव्यावर गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी आहे, नाहीतर आपलं ब्रेड करपून जाईल. त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे ती कमी ठेवायची. मस्तपैकी थोडंसं बटर टाकलं आणि ज्या साईडला आपण ते मसाला लावला आहे ना ते ब्रेडची साईड पहिले खाली टाकायची तव्यावर आणि दुसरी आपण ती वरती आली. आता त्यावर वरच्या साईडवर पण आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे, मस्त स्प्रेड करून घ्यायचा आहे चांगला पूर्ण, जेवढा आहे उरलेला तेवढा पूर्ण याच्यावरती लावून घेतला. मस्तपैकी दोन्ही बाजू शेकून काढायच्या आणि गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची. कमी गॅसवरतीच आपले हे सगळं प्रयोग करायचं आहे. तर चला मस्तपैकी आता जे आहे हे मसाला आपण मी आता इथं पूर्ण लावून घेते. व्हिडिओज खूप सगळे बघतात, सगळेजण बघतात, पण व्हिडिओला लाईक खूप कमी येतात. तर प्लीज तेवढं लाईक पण करत जावा, मला मोटिवेशन मिळतं तुम्ही लाईक केल्यानंतर, कमेंट केल्यानंतर. रेसिपी कशी झाली सांगत जावा, म्हणजे मला थोडं चांगलं वाटतं की हा बाबा कोणीतरी माझे व्हिडिओ बघतंय, माझे व्हिडिओ आवडत आहे. आवडले तरी लाईक करा, नाही आवडले तरी लाईक करा. काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगत जावा. तर चला दोन्ही साईडने आपलं ब्रेडला मस्तपैकी मसाला लावून तयार झालेले आहे. आता पलटी करून घेतले. बघा वरची साईड कसली वाव झाली, वाव. बघा इथं आपलं ब्रेड तयार झालेलं आहे, चीज गार्लिक ब्रेड. तर चला एन्जॉय करा, मस्त सॉस घ्या, सॉससोबत खा, कट करून खा मस्तपैकी. मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता तुम्ही, कधी काय फंक्शन असेल, छोटासा काहीतरी दिवसभर स्कूल नसलं तर नाश्त्यासाठी द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. तुम्ही पण कधी खायला काही नसलं तर असलं ट्राय करून बघा, एकदम सुंदर लागतं आणि छान आहे. तर मस्त मी इथं आता कट करून घेतले 3 पीसेसमध्ये आणि एका वाटीमध्ये सॉस घेतलेला आहे. तर बघा चीज पण मस्त मेल्ट झालेलं आहे. छान असा नाश्ता आपला इथं रेडी झालेला आहे. बघा चीज कसं दिसतंय मध्ये. तर चला वाट कसली बघताय तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, एन्जॉय करा. आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया छान रेसिपीसोबत.